नमस्कार मित्रांनो, आज आपण 16वा पाठ बघणार आहोत, ऑस्ट्रेलिया खंड. ऑस्ट्रेलिया कांगारूचे खंड म्हणून ओळखतात हे लक्षात राहू द्या, आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. ऑस्ट्रेलिया कांगारूचे खंड म्हणून ओळखतात. हे जगातील सर्वात मोठे बेट आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. स्थान, विस्तार व सीमा बघूया. या खंडाचा अक्षवृत्तीय विस्तार 10 अंश 20 मिनिटे दक्षिण ते 43 अंश 39 मिनिटे दक्षिण इतका आहे. रेखावृत्तीय विस्तार 113 अंश पूर्व ते 153 अंश 30 मिनिटे पूर्व यांच्या दरम्यान आहे. हे खंड पूर्णतः दक्षिण गोलार्धात आहे. या खंडाच्या साधारणतः मध्यातून मकरवृत्त जाते. खंडाच्या आग्नेयेस असलेला तास्मानिया हे बेट ऑस्ट्रेलिया खंडाचाच भाग आहे. हा तास्मानिया बेट लक्षात राहू द्या. प्राकृतिक रचना बघूया, आपल्यासाठी हे महत्त्वाचं नाही. इथून बघा, खंडाचा पश्चिम भाग पठारी आहे. हा प्रदेश विस्तीर्ण असून त्यात अनेक पठारे, वाळवंटे व पर्वतश्रेणीचा समावेश होतो. यापैकी ग्रेट सँडी, गिब्सन व ग्रेट व्हिक्टोरिया ही वाळवंटे या प्रदेशाचा बराचसा भाग व्यापतात. यामध्ये अनेक शुक्ल सरोवरे आहेत. हे महत्त्वाचं नाही आपल्यासाठी. इथून बघा, वाळवंटी प्रदेशाच्या पूर्वेस अनेक नद्यांच्या खोऱ्यांनी बनलेला सखल मैदानी प्रदेश आहे. या मध्यवर्ती मैदानी प्रदेशाच्या दक्षिण भागात अनेक सरोवरे आहे. यातील आयर सरोवराची खोली समुद्रसपाटीपासून -20 मीटर आहे. मैदानी प्रदेशाच्या पूर्वेस ग्रेट डिव्हायडिंग रेंज ही दक्षिणोत्तर पसरलेली पर्वतश्रेणी आहे. या भागात पडणारे पावसाचे पाणी या पर्वतामुळे पूर्व व पश्चिम दिशात विभागले जातात, म्हणून यास ग्रेट डिव्हायडिंग रेंज असे म्हणतात. यात ऑस्ट्रेलियन आल्प्स व न्यू इंग्लंड डोंगर यांचाही समावेश होतो. यातील माउंट कॅशिस्को हे ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च शिखर आहे. खंडाला चारही बाजूंनी सागरी किनारा लाभलेला आहे. त्याच्या किनारपट्टीचा प्रदेश सर्वसाधारणतः मैदानी असून खंडाच्या मध्यवर्ती भाग पठारी व वाळवंटी असल्याने या खंडातील लोकवस्ती मोठ्या प्रमाणावर किनारी प्रदेशात आढळते. खंडाच्या ईशान्य किनारपट्टीला समांतर ग्रेट बॅरियर रीफ ही प्रवाळ खडकांची रांग आहे. तिची लांबी सुमारे 2000 किलोमीटर आहे. हवामान बघूया. खंडाचे सर्वसाधारण हवामान उष्ण व कोरडे आहे. मकरवृत्ताच्या उत्तरेकडे उष्णकटिबंधीय हवामान असते, हे लक्षात घ्या. मकरवृत्ताच्या उत्तरेकडे हवामान कसे असते तर उष्णकटिबंधीय असते, तर दक्षिणेकडे हवामान समशीतोष्ण असते. उन्हाळा व हिवाळा यांच्या तापमानात खूप फरक असतो. तेथील उन्हाळ्यात म्हणजे जानेवारी महिन्यात उत्तरेकडे सरासरी तापमान 35 अंश सेल्सिअस इतके असते, तर दक्षिणेकडे ते 20 अंश सेल्सिअसपर्यंत असते. हिवाळ्यात म्हणजेच जुलै महिन्यात उत्तरेस तापमान 25 अंश सेल्सिअसपर्यंत खाली येते, तर दक्षिणेस ते 5 अंश सेल्सिअसपर्यंत उतरते. यावरून दोन्ही भागातील वर्षभरातील तापमानाचा फरक समजून घ्या. हिवाळ्यात ऑस्ट्रेलियन आल्प्स पर्वताच्या व तास्मानिया बेटाच्या अंतर्गत भागात काही वेळा तापमान गोठणबिंदूच्या खाली जाते. या काळात तेथे धुके असते व हिमवर्षाव होतो.
पॅसिफिक महासागरावरून येणाऱ्या वाऱ्यामुळे खंडाच्या पूर्व किनारपट्टीवरील पर्वतीय प्रदेशात पाऊस पडतो. तो सुमारे 1000 मिमी इतका असतो. पर्वत ओलांडून पश्चिमेकडे जाताना वारे कोरडे व उष्ण होऊन वाहतात. त्यामुळे खंडाचा मध्यभाग कमी पावसाचा बनला आहे. तसेच खंडाचा मध्यभाग उष्णकटिबंधीय जास्त दाबाच्या पट्ट्यात येतो. त्यामुळे या भागात वारे बाहेरील दिशेत वाहतात. परिणामी हा भाग कोरडा असतो. तेथे 250 मिमी पेक्षाही कमी पाऊस पडतो. यामुळे हा प्रदेश वाळवंटी बनला आहे. उत्तर भागात मोसमी वाऱ्यापासून पाऊस मिळतो, तर दक्षिणेकडील भागात हिवाळ्यात पश्चिमी वाऱ्यापासून पाऊस मिळतो. त्यामुळे ऑस्ट्रेलिया खंडात हवामानाचे पुढील तीन प्रकार आढळतात. 1. उत्तरेस मान्सून हवामान, 2. मध्यभागी शुक्ल हवामान आणि 3. आग्नेयस व नैऋत्येस भूमध्य सागरी हवामान. नैसर्गिक साधनसंपत्तीमध्ये जलसंपत्ती, वनसंपत्ती व प्राणी संपत्ती बघूया. आधी आपण जलसंपत्ती बघूया. खंडाच्या आग्नेय भागातील मरे ही प्रमुख नदी असून डार्लिंग ही तिची उपनदी आहे. या नद्यांची खोरी सुपीक आहे. या नद्यांच्या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी, शेतीसाठी व जलविद्युत निर्मितीसाठी केली जाते. याशिवाय Flinders, Thomson, Namoi, Cooper Creek या नद्याही आहे. मध्यवर्ती सखल मैदानी भागात वैशिष्ट्यपूर्ण आर्टेशियन विहिरी आहेत. त्यांच्या पाण्याचा उपयोग मुख्यतः पशुपालनासाठी केला जातो. खंडाच्या पश्चिमेस वाळवंटी भागात पाण्याची टंचाई ही महत्त्वाची समस्या आहे. वनसंपत्ती बघूया. उत्तर व पूर्व किनाऱ्याजवळच्या प्रदेशात जास्त पाऊस पडत असल्यामुळे तेथे वर्षावने आढळतात. ऑस्ट्रेलियात निलगिरी व ऑस्ट्रेलियन बाबूळ या वृक्षाच्या अनेक जाती मोठ्या प्रमाणात आहेत. मध्य भागात कमी पावसामुळे गवत, काटेरी झुडपे व निवडुंग आढळतात. खंडाच्या आग्नेय भागात तसेच तास्मानियात pine, spruce, red cedar, maple, अक्रोड इत्यादी सूचीपर्णी वृक्ष आढळते. प्राणी संपत्ती बघूया. कोट्यवधी वर्षापूर्वी ऑस्ट्रेलिया खंड इतर मुख्य खंडापासून वेगळा झाला व खूप दूर गेला. त्यामुळे इतर खंडापेक्षा खूपच वेगळ्या प्रकारचे प्राणी येथे आढळतात. पिलांसाठी पोटाशी पिशवी असणारे कांगारू हा वैशिष्ट्यपूर्ण प्राणी या खंडातच आढळतो, हे लक्षात घ्या. पिलांसाठी पोटाशी पिशवी असणारे कांगारू हा वैशिष्ट्यपूर्ण प्राणी या खंडातच आढळतो. कांगारू गवत व झुडपांवर उपजीविका करतो. प्लॅटिप्लस व एकिडना या प्राण्याचे वैशिष्ट्य म्हणजे ते सस्तन प्राणी असूनही अंडी घालतात. प्लॅटिप्लस प्राण्याला बदकासारखी चोच असते. डिंगो हा कुत्र्यासारखा दिसणारा प्राणी ऑस्ट्रेलियात आढळतो. तसेच कोआला, वॉलाही, कासकास इत्यादी प्राणीही येथे आढळतात. एमू हा आकाराने मोठा असलेला पक्षी ऑस्ट्रेलियाचा राष्ट्रीय पक्षी आहे. ऑस्ट्रेलिया खंडाच्या पूर्व भागातील डाउन्स या समशीतोष्ण गवताळ प्रदेशात पशुपालन व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालते. यात प्रामुख्याने मेष पालन करून लोकरीचे उत्पादन घेतले जाते. मृदा संपत्ती बघूया. मरे डार्लिंगच्या खोऱ्यात गाळाची सुपीक मृदा आढळते, परंतु खंडाच्या उर्वरित भागात सुपीक मृदाचे प्रदेश फार कमी आहे. ऑस्ट्रेलियाचा मध्यभाग वाळवंटी असून तेथे वाळू मिश्रित मृदा आढळते. दक्षिणेकडील भूमध्य सागरी हवामानाच्या प्रदेशात तपकिरी तर उत्तरेकडील मोसमी हवामानाच्या प्रदेशात तांबड्या रंगाची मृदा आढळते. खनिज संपत्ती बघूया. हे खंड खनिजांचे भंडार आहे. ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण भागात कुलगार्डी व कालगुर्ली येथे सोन्याच्या खाणी आहेत. ब्रोकन हिल येथील खाण क्षेत्रातून लोह, कोळसा, सोने व चांदी यांचे उत्पादन होते. खंडाच्या पश्चिम भागात फोर्टिस्क्यू व ॲशबर्टन नदीच्या खोऱ्यात लोह खनिज मोठ्या प्रमाणावर सापडते. पूर्व किनारपट्टीला कोळशाच्या खाणी आहेत. ओपल नावाचे मौल्यवान खडे ऑस्ट्रेलियात सापडते. नैऋत्येस व उत्तरेस बॉक्साईटचे साठे आहेत. पश्चिमेस बॅरो बेटाजवळ मध्यवर्ती सखल मैदानात आणि दक्षिणेस बास सामुद्रधुनीजवळ खनिज तेल व नैसर्गिक वायूचे साठे आढळतात. खंडाच्या उत्तर भागात युरेनियमचे साठे आहेत. पर्यावरणीय समस्या बघूया. ऑस्ट्रेलियातील पश्चिम भागात पावसाचे प्रमाण कमी असल्याने तेथील बऱ्याच नद्या हंगामी आहेत. त्यामुळे या भागात पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. परिणामी तेथील लोकांना दुष्काळी परिस्थितीला तोंड द्यावे लागते. ऑस्ट्रेलियाच्या ईशान्य किनारपट्टीजवळ असलेली ग्रेट बॅरियर रीफ ही प्रवाळ खडकांची प्रसिद्ध रांग पर्यटकांचे आकर्षण आहे. जागतिक तापमान वाढीमुळे सागरजलाचे तापमान वाढून या प्रवाळ खडकांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. खंडाच्या मध्य भागात वाळवंटी प्रदेश आहे. वाऱ्यामुळे येथील वाळू सीमावर्ती भागात वाहून नेली जाते. तेथे वाळूचे निक्षेपण होते. त्यामुळे वाळवंटाचे क्षेत्र वाढत आहे. अतिरिक्त चराई व निर्वनीकरण यामुळे पूर्व पर्वतीय प्रदेश, डार्लिंग नदीचे खोरे येथे जमिनीची मोठ्या प्रमाणात धूप होत आहे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरच्या काही रिकामी जागा बघूया. रिकामी जागा हे जगातील सर्वात मोठे बेट आहे. या पुस्तकामध्ये आपल्याला ऑस्ट्रेलिया हे जगातील सर्वात मोठे बेट आहे हे दिलं आहे आणि आपण सर्च केलं तर आपल्याला ग्रीनलँड हे सर्वात मोठे बेट आहे असं आपल्याला आढळून येते. दुसरी रिकामी जागा बघू. माउंट रिकामी जागा हे ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च शिखर आहे. सांगा तर मग ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च शिखर कोणतं? कॅसिस्को. रिकामी जागा या खंडाच्या साधारणतः मधातून जाते. कोणतं वृत्त जाते? मकरवृत्त जाते. मकरवृत्त या खंडाच्या साधारणतः मध्यातून जाते. ऑस्ट्रेलियातील रिकामी जागा हा पोटाशी पिशवी असलेला वैशिष्ट्यपूर्ण प्राणी आहे, कांगारू. हे प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचे नाही. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.